नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
मतदार बंधू भगिनींना पहिल्यांदा या सणाच्या हार्दिक शुभेच्छा. खरं तर मी भारतीय संविधानाच्या माध्यमातून मी आपल्या सगळ्या मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की हा सण अतिशय मतदान करून चांगला साजरा करावा आणि प्रतिनिधी म्हणून चांगल्या पद्धतीमध्ये पाठवून द्यावा. ही खरी लोकशाहीची जी आपली प्रथा आहे आणि कोणीही घरी राहू नये आणि यामध्ये आपण सगळ्यांनी सहकार्य करावं.
Youth out there, every young person who is going to vote for the first time. It is my first time as well voting, and the feeling after voting for the right person and being responsible citizen is very important. So everybody should vote 100%. That's it. Thank you.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.